दस का बीस? अरे दस रुपये, दस रुपये.
आहे कुठे? मिल गया, आयुष्का का सीरम मिल गया.
हॅलो,
Good morning.
Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करते.
ते तर आम्ही आता खूप ठिकाणी जायचं आहे. तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे कुठे चाललो आहे. हां, काय काय ही अशी का करते? ही अशी का करते मला?
का चाललोय?
का चाललो, कुठे कुठे चाललोय? बऱ्याच ठिकाणी चाललो. आता आपण जाऊया, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चलो, आप भी हमारे साथ चलो.
चलो, आता आम्ही चाललो आहोत मोदकेश्वराच्या मंदिरात.
क्या
तर आम्ही आता आलो आहोत मोदकेश्वर मंदिरात.
नारळ ठेव तिथे. हा नारळ ठेव तिथे. हे मोदकेश्वराचं खूप जुनं मंदिर आहे नाशिकमधलं.
चलो, आता आमचं मंदिरात दर्शन झालंय. तर आता आम्ही तुम्हाला घेऊन जातोय नाशिकची फेमस जिलेबी, जी की आहे बुधा जिलेबी. तर चला तुम्ही पण सोबत. हे आहे नाशिकचं फेमस बुधा हलाई हलवाई जिलेबीवाला. चलो, हां, हे आला आहे आमचा ढोकळा.
जिलेबी बनाना.
खाईये मग माझी. खा खा खा.
पाण्याची बॉटल आहे.
हा आहे मस्त गरम गरम फाफडा. आज आम्ही गुजराती ब्रेकफास्ट करतोय. तुम्हाला पहिल्यांदा मम्मा एवढा वेळ कॅमेराच्या समोर दिसत असेल, कारण रेकॉर्ड मी करते. माझ्या मम्मा नेहमी बॅक साईड the कॅमेराच असते. आता मी जिलेबीची वाट बघते, जी की आता गरम गरम येणार आहे. आणि ही आहे मस्त गरम गरम काढलेली जिलेबी, जाम गरम आहे.
Hot hot.
आता मी टेस्ट करते. जाम गरम आहे. हम्म, मस्तच आहे.
आमचा पोटोबा झालाय. आता आम्ही आलो आहोत होलसेल गल्लीत नाशिकच्या. तर आता मी कुठेतरी गाडी पार्क करतो आणि चालत शॉपिंग करतो, कारण गर्दी असल्यामुळे नाही जमत, असं फिजिबल नाही पडत पटकन. सो आता मी गाडी पार्क करतो आणि मग बघा.
Buy one get one free.
But what everything या.
I don't know.
ये इतना क्यों ले रहे हैं? ही सगळी शॉपिंग करून झाली आहे. मी काय रेकॉर्ड म्हणजे थोडंफार रेकॉर्ड केलं, त्याच्यानंतर काय रेकॉर्ड नाही करता आलं, कारण पाऊस आला होता, त्याच्यामुळे काही शूट नाही केलंय मी.
आम्ही आलोय आत्ताच घरी. तर आता काय काय शॉपिंग केली तुम्हाला दाखवतो. दाखवते ना, आयुष्का दाखवते, मी शूट करते. चलो चलो, अभी शॉपिंग देखेंगे क्या क्या लिया है और क्यों लिया है.
आप सामने बैठी है वरना मेरे आंखें कैसी दिखती है.
आयुष्का दाखवते काय काय शॉपिंग केली आहे. का शॉपिंग केली हे तुम्हाला लवकरच कळेल.
तर मग हे आम्ही ऑर्गनायझर घेतलेत. आता आपण ड्रेसिंग टेबल वगैरेवरती सामान ठेवतो, जे वेगवेगळे परफ्युम्स असतात, तर तुम्ही एक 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 कंपार्टमेंट करून असं तो मेसअप पण प्रॉपर असं ऑर्गनाईज वस्तू तुम्ही ठेवू शकता. किंवा काही पेन्सिल स्टँड झाला, मेकअपचे प्रोडक्ट झाले, फाउंडेशन, कॉम्पॅक्ट. नंतर आम्ही घेतली आहे
Laptop bag with bag.
laptop bag, laptop bag plus college bag. हे बघा, काहीतरी वेगळं. तर मम्माने ही फ्रीज स्टोरेज रॅक घेतली आहे फोर कलर्समध्ये, चार आहेत.
किती? तीन तीन का चार आहेत? ओके, चार.
म्हणजे फ्रीजचा ग्लास आहे, त्याला असं अटॅच करायचं. तुम्ही हे असं फ्रीजला लावलं, याच्यामध्ये तुम्ही निंबू, मिरची किंवा जे पण आपण काय वस्तू ठेवतो त्या तुम्ही व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवू शकता.
उलटं ठेवलंस.
बरोबर ठेवलं बाळा.
नाही, आता परफेक्ट आहे.
मी दोन शॉर्ट कुर्तीज घेतल्या कॉटनच्या, कारण मी जिथे आता जाणार आहे तिथे खूप गरमी आहे. गरमीमध्ये कॉटनचे कपडे कसे मग बरे पडतात, त्याच्यामुळे दोन शॉर्ट कुर्तीज घेतल्या असं बूटकटच्या जीन्सवर घालायला. परत मला ठेवू द्या, कारण नंतर ब्लॉग नंतर मला बडबड ऐकावी लागते. पसरं केलं आयुष्का.
झालं.
हो, नेक्स्ट काय?
ब्रश, टूथपेस्ट, कोम, सीझरचं हे ऑर्गनायझर आहे. त्यानंतर असतो आपला क्लोथ वॉश करायचा, आपण हातात घेतो, ते हाताला हे होतं, त्यापेक्षा ह्याच्यामध्ये ठेवायचा आणि घासो.
घासो ठेव ठेव ठेव.
हे असं घास.
मस्त मिळालं पण.
मस्त मिळालं हे.
तुला बघ कसं वाटतं, मग मी पण घेईन नंतर.
हो, चालेल.
हे असं आहे. नको, लॉन्ड्री बॅग आहे.
हा, ही लॉन्ड्री बॅग आहे. हे बघा, ही ओपन नाही करत कारण परत पॅक करायला प्रॉब्लेम होणार. सो ही अशीच बघा. आम्ही खूप वेगवेगळ्या गोष्टी घेतल्या अशा छोट्या छोट्या. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, सध्या इन्स्टा, यूट्यूब सगळीकडे व्हायरल आहे. हे ऑइल मसाजर वगैरे, असं ऑइल लावून असं मसाज करायचं.
हम्म, काही तिकडे मम्मा नाही राहणार ना मसाज करायला.
हा,
हे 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 माझं आहे का?
हे मला थोडी घेतलंय,
ओके, सॉरी, एक मिनिट. नाही, हे मी घेतलंय.
हे मम्माने घेतलंय. याच्यामध्ये पण अजून प्रकार घेतले, तुम्हाला दाखवते. हे मम्माचं ऑइल अप्लाय अप्लाय करण्यासाठी आणि हे माझे डॉग्सला किंवा पेट्सला पण वापरतात. हे मी घेतलंय.
हम्म.
ये ऐसे खोलने का, इसमें शॉवर जेल डालने का. कारण आता सध्या लुफा जो आहे तो लुफा काय आता चांग म्हणजे बोलतात ना असं सायंटिफिक, म्हणजे त्याच्यामध्ये पण बघितलं लुफा नाही यूज करत आणि बॉडीला आपण जे करतो ना त्याच्यामुळे अजून स्किन ड्राय होते. असं बघा किती स्मूथ आहे बघा. त्याच्यामध्ये असं लावायचं आणि असं असं करायचं.
हम्म. <laughs> त्यात बरं आव्याने आले अजून. मला नाही आणलंय.
म्हणजे लब्बाड लोक तुम्ही गेली.
मला तेच बोलत होता. हम्म.
हे माझ्यापेक्षा जास्त अजून ब्रँडेड अवनीशला घेतले. हे बघा किती क्यूट आहे. हे बघा, हे असं असं व्हॅक्यूम काढायचं, याच्यामध्ये तुम्ही बॉडी वॉश किंवा शॅम्पू असं अप्लाय. हे ऑइलसाठी नाही आहे, जे मम्माचं मी दाखवलं होतं ते ऑइलसाठी आहे. सगळ्यांना माहिती आहे सोप, पेपर डिस्पेन्सर. आता हे काय, इसमें क्या है, इसमें क्या है, इसमें छोटासा खजाना है, खजाना. हे बघा, हा मिनी स्टिचिंग किट आहे. इथे छोटीशी सीझर दिली आहे, इथे पिन्स दिल्या आहे, इथे थ्रेड दिलंय, इथे निडल दिली, इथे सेफ्टी पिन.
दाखव ना मला आयोस, दाखवतो दे मला.
हे बघा, दाखव.
हे बघ.
ट्रॅव्हल हेल्प काय बोलतात त्याला, ट्रॅव्हल फा नाही नाही थांबा, मला शब्द येतोय येतोय थांबा. ट्रॅव्हल ट्रॅव्हल इझी. विंडोजच्या मध्ये जे गॅप आहे जिथे आपला कपडा जात नाही वगैरे काय जात नाही, so you have to just dust it out.
गंदी.
I am not गंदी ना.
चला, तीनला दहा कमी. अभी अवनीश भी आएगा.
हे सगळं झालं. आता काय नाही, बेसिक आहे. व्हाईट टोनची पावडर घेतली, पिलग्रीमचा सनस्क्रीन घेतला. पिलग्रीमचे खरंच सनस्क्रीन खूप छान आहेत. त्यानंतर शॉवर जेल घेतलंय. अरे पडू नकोस, स्टँड स्टील. सिरम.
गिरा दिया उसको तूने.
सिरम गेलाय सोफ्याखाली, थांबा काढते मी. अगं कुठे गेलं? पायवरती घे.
कुठे आयु? <laughs> आहे कुठे? मिल गया, आयुष्का का सीरम मिल गया. उठ.
हे बघा, आता तुम्हाला मी ऑर्गनायझरचा यूज लगेच दाखवते. सिरम ठेवलं, सनस्क्रीन ठेवलं, शॉवर जेल ठेवलं.
हम्म हम्म.
आहे की नाही? हा हा आहे की नाही?
पावडर विसरलीच ठेवायची.
आ, ती ती ओपन करावी लागेल ना.
पावडर विसरलीस. नाही, गरज नाहीये.
ओके, व्हाईट टोन झाले. आपला बेसिक ॲलोवेरा जेल. दस का बीस, दस का बीस. अरे दस रुपये, दस रुपये. ला, ला, ला.
हम्म, छान दिसते आयुष्का, असंच जा. हम्म. हम्म. ये मेरा है.
आता ही अशी पट्ट्या का घेतल्या असं समजू नका की आम्ही आम्ही दुकान बिकान उघडतो शॅम्पूचं, तसं नव्हे. आता मी जिथे जाणार आहे तिथे मी बॉटल वगैरे नाही घेऊन जाऊ शकत, कारण
ॲक्च्युली हे का घेतले पाऊच की प्रत्येक वेळेस ती बॉटल घेऊन जा, कंडिशनर घेऊन जा, त्यापेक्षा आपला एक पाऊच ओपन करायचं, एक कंडिशनर ओपन करायचं आणि ते घेऊन जायचं.
हां, हे मम्माचे.
हम्म, केश किंग मारा आहे, ओ मेरा है, दे दे. आणि कम्फर्ट याच्यासाठी की कपड्यांचा वास छान येतो, बेडशीटचा वास छान येतो ते टाकल्यानंतर, म्हणून ते कम्फर्टची बॉटलच्या ऐवजी पाऊच घेतले की एका वेळेस एक पाऊच यूज केला जाईल. हम्म. अशा प्रकारे आयुष्का दिदींची सोय करून दिली आहे बॉटल नेण्यापेक्षा. अभी गले में डाल और घूम के आ.
नाही, घुमक्या नाही,
हा फिर
त्याच्यातलं हे सगळे घेऊन जाऊ.
घेऊन जा ना, तुला माझ्याकडे आहे.
ओके
सब कुछ लेके जा, तेरे लिए लेके आई मैं.
ओके.
हळू फाड नाही तर ते. थांब थांब, आरामात आरामात.
तिकडे प्रचंड प्रमाणात उकाडा आहे, हो की नाही?
खूप उकाडा आहे.
येस. झालं दाखवून सर्व का बाकी अजून?
हो, झालं बऱ्यापैकी.
आणि कपड्यांची शॉपिंग तर मागेच झाली होती, त्याच्यामुळे आता काही घेतले नाहीत. हो ना, बड्डेच्या वेळेस ते काही दाखवलं नाही ना आपण ह्यावेळेस. जाऊ दे आता बॅगमध्ये पॅक बघू, बॅग पॅकिंग करताना दाखवू.
सगळं पॅकिंग झाली आता.
अशा प्रकारे आयुष्काची बऱ्यापैकी शॉपिंग झालेली आहे. फक्त आता तुला डी वाय मधून ते
आय मास्क घ्यायचा आहे आणि कोंब.
आय मास्क घ्यायचा आहे फक्त तिला. कोम या
कॅमेरा तुझ्याकडे आहे का माझ्याकडे?
तुझ्याकडेच आहे, माझ्याकडे नाही आहे. हे बघा, हे बघा, हे बघा कसा पसारा केला या मुलीने.
तर एक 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 सगळं पॅक करायचंय मला.
हम्म. तर आयुष्का सॅटर्डेला चालली आहे, हो ना? सॅटर्डेला चालली आहे. या, I don't know.
सॅटर्डेला कुठे चालली आहे? You must know, you are my mother.
आहे चालली, तुम्हाला कळेलच आयुष्का कुठे चालली आहे.
Bye bye guys. Box उघडताना माझी झाली तारांबळ. आता पण अरे ए साईडला हो. हो बस हो बस.
<laughs>